जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. शिरूर लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ हडपसर परिसरात भव्य रॅली काढण्यात आली. ससाणे नगरमधील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे यांनी भव्य असं स्वागत करण्यात आलं. त्यावेळी शेकडो महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. महिला कार्यकर्त्यांनी आढळराव पाटलांचं औक्षण करून फुलांचा वर्षाव देखील करण्यात आला आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी पश्चिम महाराष्ट्राच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे, हडपसर विधानसभेचे आमदार चेतन तुपे पाटील, माजी आमदार योगेश टिळेकर, सुनील बनकर, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, सागर राजे भोसले, संदीप दळवी, नगरसेविका उज्ज्वलाताई जंगले, माजी महापौर वैशालीताई बनकर, राष्ट्रवादीचे हडपसर विधानसभेचे अध्यक्ष संतोष जगदाळे यांच्यासह आदी मात्र आणि नेते उपस्थित होते. पश्चिम महाराष्ट्राच्या उपाध्यक्षा सरिताताई कुंभार, छायाताई बोरुडे, सरिताताई सोनवणे, मीनाताई घालते, राणीताई वाघमारे, संगीताताई सोनवणे यांच्यासह आदी महिला सहभागी झाल्या होत्या.
खासदार आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आज ससाणे नगरमध्ये भव्य रॅली आढळराव पाटलांची निघाली आहे. ससाणे नगरमध्ये जल्लोष स्वागत करण्यात आलेलं आहे. आपला नक्की विजय आहेच आहे असं नाही आहे. साहेबांना मोदी साहेबांचा हात बळकट करण्यासाठी साहेबांना आपल्या आढळराव पाटलांना विजय करायचा आहे, पाठवायचं आहे, हीच RPIची भूमिका राहणार आहे.
13 मेला या लोकसभा मतदारसंघाचं मतदान आहे, सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. आणि मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला ह्यावेळेला पूर्ण पूर्ण खात्री आहे की आम्ही मोठ्या मताधिक्यानं ही निवडणूक जिंकणार आहोत.
जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, मनसे, RPI हे सगळे पक्ष अतिशय ताकदीने या मतदारसंघामध्ये मेहनत घेत आहेत आणि आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी या लोकसभेतनं विकास पुरुष म्हणून, खासदार म्हणून आढळराव पाटील निश्चित जातील हा आम्हा सर्वांना विश्वास आहे.
गोष्ट आहे, कार्यकर्त्यांच्यामध्ये प्रचंड उत्साह आहे. आपण पाहू शकता कार्यकर्ते मोठ्या संख्येनं शिवाजीदादांचं स्वागत करण्यासाठी रस्त्यावर येत आहेत. त्यामुळे या कार्यकर्त्यांनी इलेक्शन आता स्वतःच्या हातात घेतलेली आहे आणि कार्यकर्त्यांनी इलेक्शन स्वतःच्या हातात घेतली की त्याचा निकाल हा नेहमी सकारात्मक लागत असतो. त्यामुळे दादा यावेळी मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला सर्वांना खात्री आहे.
RPIचे नेते राष्ट्रीय नामदार आठवले साहेब ह्यांचे हात, मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आज शशिकलाताई वाघमारे पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षा ह्यांच्या नेतृत्वाखाली ससाणे नगर भागातून जी उमेदवार आढळराव पाटील ह्यांचा जल्लोष हारा फुलांच्या स्वागत करून RPIच्या वतीने RPIच्या वतीने त्यांचं स्वागत.
हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भाजपा असेल, शिवसेना असेल, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी आठवले साहेबांचा पक्ष असेल, रासपा असेल, मनसे असेल, हे सर्व महायुतीतले घटक पक्ष एकत्र येऊन या ठिकाणी निवडणुकीसाठी सामोरे जाते आणि जनतेतले सर्व पदाधिकारी मी शिवाजीराव आढळराव पाटील आहे असं समजून या ठिकाणी जनतेसमोर जाते आणि त्यांना आव्हान करतात की बाबा जनतेचा किंवा या भागाचा विकास करायचा असेल तर महायुती बरोबर राहिलं गरजेचं आहे.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.